भडगाव बोगस बंखळ खरेदी विक्री दास्त नोंदणी फसवणूक प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची करणार मागणी. भडगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालय अंतर्गत खरेदी विक्री व्यवहार हे इमारती बांधकाम असताना सदर प्लाट बखळ दाखवून लाखो रुपये शासन मूल्यांकन लपवून बखळ जागेचे उतारेवर बोगस दास्त नोंदणी ही बिल्डर, कन्स्ट्रक्शन धारक व मुद्रांक विक्रेते, दलाल व काही अधिकारी हे संगनमताने करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. शासनाचे लाखो रुपये महसूल बुडवून हा कोट्यवधीचा भ्रष्टाचार करीत आहेत. सदर कोट्यवधी रुपयेचा महसूल बुडवून हा सर्वात मोठा घोटाळा टोणगाव व कराब शहर अंतर्गत आहे. त्या संदर्भात चौकशी कामी आज रोजी बखळ प्लाटे खरेदी संदर्भात 58 दस्त नोंदणीची खरेदी विक्रीच्या नोंदी विजय दोधा पाटील यांनी चौकशी कामी काढल्या आहेत. नगरपालिका व MSEB कडून माहिती घेण्यात येत आहे व सदर बोगस खरेदी विक्री व्यवहार करून कोट्यवधी रुपयांचा मुद्रांक शुल्क महसूल घोटाळा प्रकरणी भडगाव पोलिसांकडे संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल करून पुढील कारवाईची मागणी विजय पाटील हे करीत आहेत. याबाबत नाशिक ACB police महासंचालक यांचेकडेही सखोल चौकशी कामी तक्रार दाखल करण्यात आली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.